काय होती अभ्याच्या आईची शेवटची इच्छा आणि पुढच्या एपिसोडमध्ये अभ्याच्या वडिलांची एंट्री या वेबसिरीज मध्ये होईल का? तर नमस्कार मित्रांनो, मी सोमा अपडेटच्या अजून एका व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. तर दहावीच्या 47व्या भागात आपल्याला अभ्याच्या आईचा दावा दाखवण्यात आला. टकलविधीपासून ते नैवेद्यपर्यंत सगळं पार पडलं, पण एक गोष्ट मात्र झाली नाही, ती म्हणजे कावळ्याने नैवेद्याला स्पर्शच केला नाही. त्यावर गावकरी म्हणतात की दादा, तुझ्या आईची कोणतीतरी इच्छा अपूर्ण आहे. त्यावर दाद्या आईला म्हणतो की मी अभ्याची पूर्ण काळजी घेईल, तो शाळेत जाईल आणि मी जो शब्द दिलाय शहरात जाण्याचा तो मी पूर्ण करेल. त्यानंतर देखील पण कावळा नैवेद्याला स्पर्श करत नाही. आपल्याला तर माहीतच आहे, अशी समजूत आहे की कावळाने नैवेद्य खाल्ला नाही तर मृत आत्म्याला मुक्ती मिळत नाही आणि हेच अभ्याच्या आईसोबत घडलं आहे. त्यावर गावकरी पुन्हा म्हणतात की नैवेद्य आपण गायला चारून टाकू, पण दाद्या म्हणतो जोपर्यंत मला आईची शेवटची इच्छा समजत नाही तोपर्यंत मी रोज नैवेद्य बनवेल. आणि पुढच्या सीन मध्ये केवडा व तिची आई अभ्या आणि दादाला भेटताना दाखवण्यात आलं आहे. तिथे केवडाची आई दादाला विचारते की हे कसं झालं. दादाने या प्रश्नाचं उत्तर दिल्यावर अभ्या तिथून उठून निघून जातो. त्यावर केवडाला तिची आई म्हणते तू अभ्यासोबत थोडा वेळ बोल, त्याला बरे वाटेल. त्यानंतर केवडाची आई म्हणते हे सगळं अभ्याच्या वडिलांना सांगितलं नाही का, कारण ते इथे दिसत नाहीत. त्यावर दाद्या बोलतो त्याबद्दल आम्हाला काहीही बोलू नका. याचा अर्थ स्पष्ट आहे की अभ्याच्या वडिलांना या घटनेबाबत काहीच सांगितलेलं गेलेलं नाहीये, पण लवकरच ही बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला अभ्याच्या आईची शेवटची इच्छा कळणार आहे आणि पुढच्या 5 ते 6 एपिसोडमध्ये आपल्याला अभ्याच्या वडिलांची एंट्री या वेबसिरीज मध्ये होईल हे वाटत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, अभ्याचे वडील यायला पाहिजेत की नाही हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा.
Through the wastelands, through the highways.